एकतीस जानेवारी रोजी परिमंडळ क्रमांक पाच मध्ये पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंघल यांच्या मार्गदर्शनाखाली OperationThunder अंतर्गत अंमली पदार्थांविरोधात विशेष मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान सुमारे पस्तीस लाख रुपये किमतीचा प्रतिबंधित तंबाखू व इतर अंमली पदार्थांचा साठा नष्ट करण्यात आलाय. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांनाही कार्यक्रमस्थळी बोलावून अंमली पदार्थांचे दुष्परिणाम आणि व्यसनापासून दूर राहण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय. शहरात अंमली पदार्थांच्या विक्री व सेवनावर आळा घालण्यासाठी अशी मोहीम पुढेही सुरू राहणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
अ, आज एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण अ, झोन परिमंडळ क्रमांक पाच Nagpur शहर पोलीस अ, येथे OperationThunder अंतर्गत अ, जी OperationThunder ही जी मोहीम आहे माननीय सी पी रवींद्र सिंगल सर यांच्या संकल्पनेतून सुरू केली होती, ज्यामध्ये आपण सर्व जे अंमली पदार्थ आहेत अ, किंवा इतर जे प्रोहिबिटेड पदार्थ आहेत जे शरीरासाठी हानिकारक असतात त्यांच्या विरुद्ध एक स्ट्रॉंग ऍक्शन घेत असतो, ते जप्त करत असतो, त्याचे आरोपी अटक करत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथे अ, सर्व आमचे जे चार पोलीस स्टेशन आहेत, एसीपी आहेत, अ, या सर्वांच्या मेहनतीने आणि आमचे मुद्देमाल मोरील आहेत त्यांच्या देखील मेहनतीने इथे जवळपास पस्तीस लाखाचा जो गुटखा आहे किंवा सेंटेड टोबॅको जी महाराष्ट्रामध्ये प्रोहिबिटेड आहे ते इथे नष्टीकरण त्याचं करत आहोत. यामध्ये आपण काही शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील समाविष्ट केलेलं आहे, जेणेकरून त्यांना देखील हा एक स्पष्ट मेसेज जावा की ह्या ज्या गोष्टी आहेत त्या शरीरासाठी अपायकारक आहेत, आपण चांगल्या सवयी अ, बाळगल्या पाहिजे, त्या शरीरासाठी चांगल्या असतात. आणि ह्या गुटख्यामध्ये जे व्यस्त असतात किंवा जे समाविष्ट आहेत याच्यामध्ये त्यांच्यावर पोलीस कारवाई करतात. याच्यामध्ये जवळपास आम्ही बावीस गुन्हे दाखल करून एकतीस आरोपींना जेलमध्ये पाठवलेलं आहे. आणि तो संदेश आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पण पोहोचवणार आहोत की चुकून जर अशा काही प्रोहिबिटेड किंवा प्रतिबंधित गोष्टींमध्ये समाविष्ट असाल तर त्यांच्यावर कशी स्ट्रॉंग लीगल कारवाई केली जाते. यासोबतच मी संपूर्ण जनतेला देखील आवाहन करेल की आपल्या परिसरात जर अशा काही गोष्टींमध्ये ते विक्री करताना किंवा ट्रान्सपोर्टेशनमध्ये स्टोअर करताना जर कुणी आढळून आलं तर त्याची माहिती त्यांनी तात्काळ एकशे बारा या नंबरवर कॉल करून पोलिसांना द्यावी किंवा जवळील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देखील देऊ शकतात. आमचे सगळे पोलीस स्टेशन अगदी तत्पर त्याच्यावर कारवाई करतील याची मी ग्वाही देतो. आणि जे लोक ह्या गोष्टींमध्ये समाविष्ट आहेत त्यांना एक स्पष्ट संदेश मी Nagpur शहर पोलिसांच्या वतीने देऊ इच्छितो की तुम्ही हे जनतेच्या आरोग्यासोबत खेळू नका, याच्यापासून दूर राहा, अन्यथा मग आम्ही कडी कारवाई करण्यासाठी तयार आहोत.